नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. <laughs> हाय बोल. आज आहे देवशयनी आषाढी एकादशी. तर सर्वात आधी तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आता आम्ही आज बाहेर आलोय. खरं तर कालचा प्लॅन होता, पण म्हटलं चला उद्या पण आता रविवार आहे, सुट्टीचा दिवस पण आहे, चांगला दिवस आहे, तर म्हटलं थोडंसं कुठे तर बाहेर फिरून यावं. तर आज आम्ही, मी, स्वप्नील आणि शर्विल आम्ही तिघे जण मिळून Kolhapur ला आलोय आणि आता कणेरी मठ बघायला चाललोय. सकाळचे फक्त दहा वाजलेत, लवकर निघालेलो होतो, आठ वाजता निघालेलो होतो आणि साधारण दोन तास तर लागतातच इथे यायला. आणि मध्ये मध्ये बराच म्हणजे पाऊस वगैरे अधूनमधून लागत होता, त्याच्यामुळे आणि कुठे ना कुठे तर थांबणं होत होतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला, पण अंदाजे एवढा वेळ लागतो. तर आता आम्ही पोहोचलोय, आता कणेरी मठ बघून येतो. तुम्हाला सुद्धा मी दाखवते कणेरी मठ कसा आहे. मी तर जवळपास दहा वर्षापूर्वी मी आलेले होते, तर तेव्हा मी कॉलेजच्या मैत्रिणींबरोबर आलेले, मुलींचा आमचा ग्रुप होता हॉस्टेलचा, ते तेव्हा सगळे मिळून आलेलो होतो, कारण आम्ही सगळे सांगलीला होतो. तर जे माझ्या ग्रुपमध्ये मुली होत्या तर त्या खूप लांबच्या होत्या, म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या होत्या, मुंबईच्या होत्या काही जणी, म्हणजे फक्त ॲडमिशन मिळालं म्हणून त्या इथे आलेल्या होत्या शिकायला. तर त्यांना परत इकडे यायला भेटेल न भेटेल काही कल्पना नव्हती, म्हणजे आयुष्यात येतील की नाही हे सुद्धा त्यांना डाऊट होता. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलेलं होतं की त्यांना Kolhapur मध्ये ठराविक ठिकाणं बघायची आहेत. तर आम्ही सांगितलेलं होतं त्यांना की महालक्ष्मीचं मंदिर अतिशय अतिशय प्रसिद्ध आहे, तर आपण तिकडे जाऊया. मग आम्ही महालक्ष्मी बघितलेलं होतं तेव्हा, आणि त्यानंतर वेळ होता मग आम्ही कणेरी मठ सुद्धा बघायला आलेलो होतो तेव्हा. तर त्याला आता बरेच म्हणजे दहा वर्ष उलटून गेले. तर चला आता स्वप्नील आहेत ते शर्विलला घेऊन बाहेर गेलेत ऑलरेडी, आणि मी सुद्धा निघते.
तुम्हाला जो दिसतोय हा गार्डनचा बाहेरचा एरिया आहे आणि तुम्हाला एंट्री करण्याच्या आधी तिकीट काढावं लागेल. एक तिकीट काउंटर आहे ते साईडला आहे आणि तिथेच आपल्याला पार्किंगची सोयसुद्धा केलेली आहे. फोर व्हीलर वगैरे आपण तिथे पार्क करू शकतो. आणि हे जे आहे ते मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आत एंट्री केल्या केल्यास तुम्हाला वेगवेगळी शिल्प दिसायला सुरुवात होईल. या गोष्टी होत आहे. आता नवीन बांधलेलं दिसतंय. शर्विल, हे बघ झेंडा. आत गेल्यानंतर लगेचच तुम्हाला अशी वेगवेगळ्या ऋषीमुनींची शिल्प बघायला मिळतील. आणि इथे एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही गेलेलो तेव्हा इथे भरपूर माकडं होती. तुम्हाला दिसत असेल आता मी इथून इथून जातोय तर इथे भरपूर माकडं होती. वाव, हे बघ शर्विल, मंकी.
मोबाईल तू ओढून नेलं.
काय आहे ते शर्विल? काय आहे शर्विल? काय आहे शर्विल ते?
चला का कांदू नाही, चला हात नाही लावायचा कशाला, झाड विषारी.
इथे आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारची बरीच निवडुंगाची झाडं होती आणि ही सगळी निवडुंगाची झाडं जी आहेत ती विषारी होती. तर त्यांनी अशा पद्धतीचा एक फलक लावलेला होता ज्याच्यामध्ये सूचना लिहिलेली होती की कुणीही या निवडुंगाच्या झाडाला, पानांना कशालाही हात लावू नका. तर अशी भरपूर व्हरायटी आहे इथे, तुम्ही बघू शकता. अगदी छोटे छोटे कुंड्यांमध्ये हे निवडुंग होते आणि बरेच वेगवेगळ्या प्रकारचे निवडुंग इथे बघायला मिळतात. या ठिकाणी सगळे मानवी चेहरे आहेत. हे बघा, हे थोडेसे म्हातारा आहे, इथे म्हातारी आहे. हे बहुतेक आर्मी ऑफिसर वाटतायत. मुलगा आहे. खूप खूप सुंदर बनवले हे. इथे कोण आहेत? भटजी बुवा. ए वांग दाखव ना.
हो, वांग वांग.
भोपळा, वांग. शर्विल, शिप बघ तिकडे, वांग पण आहे. हा,
ते काय सांग, ते काय, ते काय?
इथे बरेच आहेत प्रकार वेगवेगळे जे आपले. आता वांग दिसतंय इथे, नारळाचं झाड दिसतंय, भोपळा, शेळी आहे इकडे, भेंडी सुद्धा आहे, गाय आहे, अननस, कोंबडा, भरपूर गोष्टी आहेत. सीताफळ आहे. अतिशय सुंदर गार्डन आहे हे.
माझ्या पाठीमागे सुद्धा ना बरेच अजून गोष्टी आहेत. आता इथे मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट दाखवते. अहो हे बघा इकडे ॲरो कुठे आहे?
अरे काय इथं आहे.
ओके, इथे सगळे पुतळे आहेत.
अरे इथं आत जायला सांगतोय.
अच्छा, वाव, अतिशय सुंदर आहे इथे सुद्धा गार्डन बघा.
अरे फक्त विहीर आहे.
सर्व झाडी झुडपं आणि अशा वेली आहेत, पण छान सजवले त्यांनी. हे जे गार्डन आहे तर ते त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे मेंटेन केलेलं होतं. कुठेही तुम्हाला कचरा घाण दिसणार नाही, एकदम स्वच्छ ठेवलेलं होतं. आणि आम्ही आत एंट्री करतानाच बघितलेलं होतं की बरेच म्हणजे स्त्री पुरुष जे आहेत ना, बरेच लोक इथं काम करत होते. हे ना वेगवेगळ्या राज्यांचे दिसतायत चेहरे,
हम्म. हो उंट उंट दाखवतो.
आपले आर्मी ऑफिसर. आता इथे जम्मू काश्मीरचा पेहराव दिसतोय. वेगवेगळे आपले जे राज्य आहेत त्या राज्यातील स्त्री पुरुष कोणत्या पद्धतीची वेशभूषा करतात किंवा केशभूषा म्हणा, हे सर्व या पुतळ्यांमधून दिसतंय. आता इथे एक मोठी मगर दिसते मला. त्यांनी इथे ब्रिज पण बनवले. आता आम्ही खालूनच आलो बघत, पण अतिशय सुंदर वाटतंय हे. इथे सुद्धा त्यांनी कुंड्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या चेहऱ्यांच्या आकाराच्या ठेवलेत. त्याच्यामुळे ना जे झाडं आहेत ते व्यवस्थित वाढलेत आणि त्यांना मग केसांसारखा असा आकार आलेला आहे. पण हे एकंदरीत छान दिसतंय. पंचकर्मातील वेगवेगळ्या उपचार पद्धती इथे तुम्हाला शिल्पांच्या माध्यमातून बघायला मिळतील. तर इथे नाडीस्वेद म्हणून तुम्हाला दिसत असेल. तर हे जे पंचकर्माच्या वेगवेगळ्या उपचार पद्धती होत्या त्या इथे वेगवेगळी शिल्प मांडलेली आहेत आणि पाठीमागेच एक छोटासा बोर्ड लावलेला आहे आणि तिथे त्या उपचार पद्धतीचं नाव काय आहे हे सर्व म्हणजे लिहिलेलं आहे. त्याच्यावरून आपण समजू शकतो की ही कोणती पद्धत आहे. तर अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी वेगवेगळे शिल्प बनवलेत आणि प्रत्येक शिल्प हे वेगळं आहे, त्याचा साचा जो आहे तो वेगळा आहे. आता इथे गोवा बस्ती दिसते, तर हे हे सुद्धा एक पंचकर्मातील उपचार पद्धती आहे. दिसतच नाहीये शर्विल इकडे फोटोमध्ये.
आता आम्ही निघालेलो आहोत जंगल सफारीला. तर इथे छोटीशी ट्रेन आहे, टॉय ट्रेन आहे. तर त्याच्यामध्ये आता आम्ही तिघे बसून जाणार आहेत. बघूया काय आहे ते. ये आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. टॉय ट्रेन आहे, तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे. आणि सिंगल सिंगलच बसतात इकडे. शर्विल आणि स्वप्नील बसले. मला पण घ्या. हा. आ. तर ही जी जंगल सफारी आहे तर आतमध्ये त्यांनी अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी ठेवलेले आहेत. सर्व काही म्हणजे असे जंगली प्राणी आहेत आणि जंगल तयार केलेलं आहे. एकंदरीत तुम्हाला असा एक भास होतो की तुम्ही जंगलामध्ये आलेला आहात आणि तुमची जी ट्रेन आहे ती त्या ठिकाणावरून जेव्हा पुढे जाते तेव्हा त्या त्या प्राण्यांचा आवाज तुम्हाला येतो आणि तुम्हाला असं वाटतं की खरंच ते प्राणी आपल्या शेजारी आहेत असा एक भास होतो. तर अशा पद्धतीची ही जंगल सफारी फक्त अंदाजे दोनच मिनिटाची असेल, खूप जास्त वेळ नाही लागत या गोष्टींसाठी, अगदी पटकन होऊन जाते. आणि याचं सुद्धा तुम्हाला वेगळं तिकीट आहे. काय बघितलं? आता आम्ही त्यांना जे गार्ड होते त्यांना विचारलं की हे जे गार्डन आहे ते कधी सुरू झालं, तर ते आता थोड्या दिवसां म्हणजे काही वर्षांपूर्वी झाले, जास्त दिवस नाहीत झालेले. कारण मी जेव्हा आलेले तेव्हा तर हे काहीच नव्हतं. वरती आहे तिथे एक म्युझियम आहे, मठ पण आहे आणि म्युझियम आहे. तर म्युझियम आतून बघण्यासारखं आहे, पण तेव्हा फक्त तेच होतं. तर हे आत्ता सुरू केलं आणि बऱ्याच गोष्टी आहेत अजून इथे नव्याने तयार होत आहेत. म्हणजे आकार आहेत ना, आता वेगवेगळ्या प्राण्यांचे म्हणा, पक्ष्यांचे आकार, तर त्यांचे आकार तयार करून ठेवलेत त्यांनी आणि त्याच्यावर अशा वेली चढवून ठेवलेत. पण आता वेली त्या वाढणार, त्यांना त्या पद्धतीने ते आकार आकार देणार, तर त्याला थोडासा वेळ जाईल.
इथे पण बघा, हे बघा, हा कोणता आकार, दोन बायका आहेत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, यापुढचा भागही बघायला अजिबात विसरू नका. त्यामध्ये मी म्युझियमसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. Thank you so much for watching.